नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मंजिरीने स्वतः विधवा असल्याचं सत्य स्वीकारलेलं असतं आणि आता ती पांढरी साडी घालून सगळ्यांसमोर येते. त्यामुळे जीजी अक्काला खूपच दुःख होतं. दुसरीकडे शशिकला म्हणू लागते की आता कुठे ती ताळ्यावर आली आहे, ती करते ना तेच योग्य आहे, तुमचाच मूर्खपणा सुरू आहे. त्यामुळे आता जीजी अक्का आणि शशिकलामध्ये सोबतच आता इकडे मंजिरीच्या वडिलांबरोबर सुद्धा आता त्यांचे वाद सुरू होतात. दुसरीकडे मात्र आता जीजी अक्का मंजिरीला विचारते, हा तुझा फायनल निर्णय आहे का? तेव्हा मंजिरी हो म्हणते. त्यावर मात्र आता जीजी अक्का म्हणते, माझाही निर्णय ऐकून घ्यायचा, आता मीही मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि असं म्हणत जीजी अक्का तिथून निघून जाते. इकडे मात्र मंजिरी विचारात पडते. दुसरीकडे रायाला त्याचे मित्र विचारू लागतात, आता तुझा विचार बदलला का? तेव्हा मात्र तो म्हणतो, नाही, आता उलट माझं अजून जास्त 100 पट तिच्यावर प्रेम वाढलं आहे, पण आता मात्र त्या दोन राक्षसांपासून तिची रक्षा करणं गरजेचं आहे, पहिल्यापेक्षा जास्त तिला जपणं गरजेचं आहे. आणि आता जीजी अक्काबद्दल आणि नानांबद्दलही माझ्या मनात खूप आदर वाढला आहे. त्यांची सून असून सुद्धा अगदी लेकीसारखं वाढवलं वागवलं त्यांनी तिला, असं मात्र ते म्हणत असतात. आणि आता जयला कसं सरळ करायचं याविषयी त्यांचं बोलणं सुरू असतं. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जीजी अक्का दरवाजा उघडत नाही. त्यानंतर दरवाजा उघडल्यावर तिने पांढरी साडी घातलेली असते. हे बघून मंजिरीला धक्का बसतो. त्यानंतर आता जीजी अक्का म्हणते की तुझी इच्छा आहे ना मी पांढरी साडी घालू नाही म्हणून, मग आता माझी इच्छा आहे, जर तू आयुष्यात पुन्हा ही पांढरी साडी घातली नाही तर मी सुद्धा ही साडी सोडून देईल. तर तेव्हा मात्र आता मंजिरी काय निर्णय घेणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. दुसरीकडे राया घरी येतो आणि आपण मंजिरीच्या आयुष्यात पुन्हा रंग भरायचे ना असं जीजी अक्काने विचारल्यावर राया म्हणतो, हो आपण नक्कीच भरूया. आणि हे ऐकून मात्र आता मंजिरी काळजीत पडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.